नमस्कार, Seva Samajik Vikas Sanstha या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर मी भक्ती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत IBPS AFO म्हणजे ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर, ज्या आपल्या SOच्या पोस्ट निघाल्या होत्या त्याच्यामधली ही एक पोस्ट स्केल 1ची. याच्यामध्ये examstrategy आपण काय ठेवायची आहे या वर्षीसाठीची, ज्याच्यामध्ये प्री मेन्स कशा प्रकारे असणार आहे, त्याचा कट ऑफ काय असतो ते आपण आज डिस्कस करूयात. आणि हा व्हिडिओ त्या सगळ्यांसाठी आहे जे आता फ्रेशर्स आहेत, म्हणजे आता फर्स्ट अटेम्प्ट देणारे आहेत, ठीक आहे, किंवा आता त्यांनी याआधी अटेम्प्ट दिलेले आहेत, याच्यामध्ये त्यांची प्री क्लिअर झाली नसेल, मेन्स क्लिअर झाली नसेल किंवा इंटरव्ह्यू पर्यंत जाऊन आलेले असतील, ठीक आहे. इव्हन जे आता जॉब करत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बेनिफिशियल असू शकतो, ठीक आहे. या 3 महिन्यांमध्ये आपल्याला स्ट्रॅटेजी प्लॅन करावी लागणार आहे, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण IBPS SO ची जी नोटिफिकेशन आहे त्याच्यामध्ये बघितलं आहे की याची जी प्री आहे ती नोव्हेंबरमध्ये असणार आहे, मेन्स आपले डिसेंबरमध्ये असणार आहे, ठीक आहे, आणि फायनल तुमचा रिझल्ट एप्रिलमध्ये, फेब्रुवारी मार्च मध्ये तुमचा इंटरव्ह्यू असेल. त्यामुळे लगभग 3 महिने आपल्याकडे याच्यासाठी प्रिपरेशनसाठी आहेत, ठीक आहे. आता प्रिलिम्स मध्ये काय आहे बघा, मी तुम्हाला पहिल्यांदा कट ऑफ का दाखवते, कारण कट ऑफ वरती तुम्ही समजू शकता की कशा प्रकारे एक्झामचा पॅटर्न असू शकतो किंवा कशा प्रकारे एक्झामची आपण स्ट्रॅटेजी ठेवू शकतो. आता प्रिव्हियस इयर कट ऑफ जर आपण बघितला तर SC ST category wise आहे आणि अनरिझर्वचा पण आहे, तर आपण अनरिझर्वचा कट ऑफ धरून चालू 36.88 हा ओव्हरऑल कट ऑफ आहे, ठीक आहे. आणि आपण प्री मध्ये मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की प्रीला आपले कोणकोणते सब्जेक्ट असणार आहेत, तर इंग्लिश लँग्वेज आहे ज्याचे मार्क्स आहेत 25, ठीक आहे, 25 मार्क आहेत, पण प्रश्न किती असणार आहेत इंग्लिशचे 50, आणि रिझनिंगसाठी काय आहेत 50 मार्क 50 प्रश्न, क्वांटिटेटिव्हसाठी 50 प्रश्न 50 मार्क. आता याच्यामध्ये जो अनरिझर्व्ड कॅटेगरीसाठी आहे तो किती आहे कट ऑफ 5.75 आणि रिझर्व्ड कॅटेगरीचा किती आहे 3.50. म्हणजे तुम्हाला इंग्लिश या सब्जेक्टमध्ये 25 पैकी 3.50 अनरिझर्व्ड आणि 5.75 अनरिझर्व्ड आणि 3.50 रिझर्व्ड कॅटेगरीसाठी घेऊन चालायचं. आपण जो हायेस्ट कट ऑफ आहे आपल्या अनरिझर्व्डचा तो धरून चालू, 5.75 तुम्हाला कट ऑफ आणायचा आहे, ठीक आहे. रिझनिंगचे किती 50 मार्क आहेत, 50 प्रश्न, ज्याच्यामध्ये तुम्हाला 3 मार्क्स आपल्या अनरिझर्व्डसाठी रिझर्व्ड कॅटेगरीसाठी आहेत आणि अनरिझर्व्डसाठी 5.75. क्वांटिटेटिव्हसाठी तुम्हाला सेम 50 प्रश्न 50 मार्क, 3.50 रिझर्व्डसाठी आणि अनरिझर्व्डसाठी 6 मार्क घेऊन यायचे आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणत असाल की हा जो कट ऑफ आहे तर आपण जर सेक्शनल कट ऑफ जर क्वालिफाय केला, आता इंग्लिशमध्ये जर आपण बघितलं, इंग्लिशमध्ये किती मार्क्स आहेत 25, पण इथे सेक्शनल कट ऑफ जर आपण 5.75च्या ऐवजी आपल्याला 6 मार्क मिळाले, म्हणजे इथे सेक्शनल कट ऑफ तुमचा क्वालिफाय झाला. रिझनिंगमध्ये 5.75च्या जागी तुम्हाला 6 मार्क मिळाले. ठीक आहे, तरी पण इथे तुमचा सेक्शनल कट ऑफ तुम्ही क्लिअर केला. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये 6 पैकी 7 मार्क मिळाले. पण जर सेक्शनल कट ऑफ जर तुम्ही क्वालिफाय करत आहात आणि याची जर आपण बेरीज केली, 6 2 12, 7 3 18, 19 मार्क जरी तुम्हाला मिळाले तरी तुम्ही प्री क्वालिफाईड झालेले नाही आहात. कारण ओव्हरऑल कट ऑफ काय आहे आपला अनरिझर्व्ह साठीचा 36.88, म्हणजे तुम्ही सेक्शनल कट ऑफ जरी क्लिअर केला तरी तुमचा ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तो 36.88 आहे, जो तुम्हाला क्लिअर करावा लागेल, त्यावेळेलाच तुमचा मेन्ससाठी तुम्ही पात्र असाल. ठीक आहे, त्यामुळे इथे ॲक्युरेसी धरून चालायची आहे. जसे इंग्लिशमध्ये तुम्हाला 50 प्रश्न असणार आहेत, त्याचे मार्क्स आहेत 25, म्हणजे एक प्रश्न तुमचा बरोबर आले तुम्हाला मार्क्स किती मिळणार आहेत, अर्धा मार्क्स मिळणार आहे. त्यातनं पण त्याचे जे 25% आहेत, ठीक आहे, ते 25% मार्क्स जर तुमचा एक क्वेश्चन चुकला तर कट होणारे आहेत. जसं रिझनिंगमध्ये तुम्हाला 1 मार्क मिळणार आहे, पण जर तुम्ही क्वेश्चन रॉंग केला तर तिथे तुमचे 0.25 मार्क्स कट होणारे आहेत. त्यामुळे इथे तुम्ही 100% ॲक्युरेसी घेऊन चाला आणि तुमचे अटेम्प्टही त्या पद्धतीने असू द्या. ठीक आहे, हे झालं प्रीचं. आता प्रीचं सब्जेक्ट वाईज आपण बघूयात. इंग्लिशमध्ये मी जसं म्हटलं की 50 प्रश्न आहेत, 25 मार्क आहेत. ठीक आहे, 50 प्रश्न 25 मार्क आहेत, म्हणजे इथे तुम्हाला शुअर शॉट जे आहेत क्वेश्चन्स ते पहिल्यांदा सॉल्व्ह करायचे आहेत. आता इंग्लिश या सब्जेक्टसाठी या 3 महिन्यांमध्ये आपण काय करू शकतो, जे जॉब करणारे आहेत त्यांच्यासाठी असेल, जे फ्रेशर्स आहेत किंवा आता प्रॉपर स्टडी करत आहेत तर त्यांच्यासाठी हे 3 महिने खूप महत्वाचे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला न्यूजपेपर आर्टिकल मस्ट आहेत. इंग्लिशसाठी तुम्हाला रीडिंग मस्ट आहे. रीडिंगमुळे काय होतं, एकतर तुमचा स्पीड वाढतो रीडिंगचा, ठीक आहे, कारण इथे तुम्हाला प्रश्न 50 असणार आहेत पण तिथे मार्क्स तुम्हाला 25 आणि मिनिटं तुम्हाला किती असणार आहे, 40 मिनिटाचा सेक्शनल तुम्हाला वेळ असणार आहे. मग 40 मिनिटांमध्ये जर 50 प्रश्न सॉल्व्ह करायचे झाले, त्यातलं रीडिंग कॉम्प्रिहेन्शन किंवा जो पॅराग्राफ रीडिंगचा जो भाग आहे तो तुम्हाला कधी येणार आहे, ज्यावेळेला तुम्ही रीडिंग तुमचं ह्या 3 महिन्यांमध्ये वाढवलेलं असेल त्यावेळेला तुम्हाला हा स्पीड येणार आहे. त्यामुळे रीडिंग मस्ट आहे. Reading with small quizzes, sectional test. आता स्मॉल क्विजेस म्हणजे काय आहे, जिथे तुम्ही एक 5-10 मिनिटाचा क्विजेस सॉल्व्ह करू शकता. मग त्या क्विजेसमध्ये तुम्ही एकतर सेपरेट टॉपिक वाईज करू शकता किंवा मग मिक्स्ड मध्ये राहू शकतील. मग ह्या क्विजेस मस्ट आहेत, कारण तुम्ही जे काही रीड करत आहात तर त्याच्या रिलेटेड क्वेश्चन जे आहेत ते तुम्हाला जर सॉल्व्ह करता येत असतील तर त्याचा उपयोग आहे. ठीक आहे, त्यामुळे सेक्शनल टेस्ट काय आहेत, जर तुम्ही आतापासूनच कोणती टेस्ट सिरीज जर घेतलेली असेल प्रीसाठी तर त्या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला दिसेल की सेक्शन वाईज तुम्हाला मार्क हे राहतात, क्विजेस राहतात.
किंवा सेक्शन वाईज तुम्हाला पेपर राहतात. तर सेक्शन वाईज जर तुम्ही घेत असाल तर तिथे तुमचे अटेम्प्ट तुम्हाला कळले पाहिजे. ठीक आहे. आणि अटेम्प्ट काय असतं, इंग्लिशमध्ये तुमचा जो पार्ट स्ट्रॉंग आहे, ठीक आहे, जो पार्ट स्ट्रॉंग असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही समजा एरर डिटेक्शन कोणाचं स्ट्रॉंग असेल, ज्यांचं ग्रामर चांगलं आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर कोणाला वर्ड स्वॅप सोपं असेल, तर तुम्ही जे सेक्शन वाईज पेपर सोडवणार आहात याच्यामध्ये तुम्ही लक्षात काय ठेवून द्यायचे की माझा स्ट्रॉंग पार्ट कोणता आहे त्याला मी फर्स्ट अटेम्प्ट देणार आहे किंवा त्याचा अटेम्प्ट माझा पहिला असणार आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग रीडिंग कॉम्प्रिहेन्शन असेल किंवा जे काही तुम्हाला तुमचे वीक पॉइंट असू शकते किंवा वीक सेक्शन असू शकते त्याच्यामध्ये तुम्ही एंटर करू शकता. फर्स्ट राऊंडला जर तुमचे क्वेश्चन चांगले सॉल्व्ह होत असतील तर तिथे तुमचा आपोआप कॉन्फिडन्स सुद्धा वाढतो. ठीक आहे. कारण जर तुम्ही इझी इझी तुम्हाला येणारे क्वेश्चन जर फर्स्ट अटेम्प्ट केले तर तिथे तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होऊन पुढचे क्वेश्चन्स इझिली सॉल्व्ह होऊन जातात. ठीक आहे. आता याच्यामध्ये मी मगाशी पण म्हटलं try to maintain accuracy. Accuracy must आहे. जर तुम्ही ॲक्युरसी मेंटेन करून चालत असाल तर तुम्हाला काहीच प्रश्न येणार नाही. कारण तुम्ही 50 पैकी नंतर एक्झाम नंतर जर सांगितलात की मी 40 अटेम्प्ट करून आलो किंवा 40 अटेम्प्ट करून आले तर नो यूज आहे. तिथे तुम्ही 30च अटेम्प्ट करा पण विथ ॲक्युरसी करा. म्हणजे तिथे तुमचे मार्क किती होणार आहेत, 15 मार्क्स इझिली होणार आहेत. आणि जर तुम्ही कट ऑफ बघितला तर किती आहे तो 5.75 आहे अनरिझर्व्ह साठीचा. ठीक आहे. त्यामुळे ॲक्युरसी मस्ट आहे इंग्लिश सब्जेक्ट साठीची. पुढे आहे रिझनिंग सब्जेक्ट. रिझनिंग मध्ये मी जसं म्हटलं 50 प्रश्न, 50 मार्क आणि इथे तुम्हाला 40 मिनिटाचा वेळ असणार आहे. याच्यामध्ये पण मी सेम तुम्हाला सांगेन, ऑनलाईन स्मॉल किंवा सेक्शनल टेस्ट तुम्ही सॉल्व्ह करा. सेक्शनल टेस्ट पुन्हा एकदा सांगेन याच्यासाठीच की रिझनिंग सब्जेक्ट मधले जे काही तुमचे स्ट्रॉंग टॉपिक आहेत, ठीक आहे, स्ट्रॉंग टॉपिक मध्ये कोणतेही असू शकते, इनइक्वलिटी आहे, ठीक आहे, अजून कोणाचे पझल एखादं इझिली असेल ते तुम्हाला बसत असेल तर ते पण असू शकतं. पण सेक्शनल ज्या वेळेला तुम्ही सॉल्व्ह करताना त्यावेळेला तुम्हाला अंदाज येतो की आपण कशा प्रकारे अटेम्प्ट करायचा आहे. अटेम्प्ट याचा अर्थ की आपला अप्रोच काय असेल, ज्या वेळेला आपण एक्झाम देणार आहोत तर त्यावेळेला आपला अप्रोच काय असणार आहे. समजा रिझनिंगचा मी सेक्शन चालू झाला माझा तर तिथे फर्स्ट क्वेश्चन जर पझलचा आला आणि पझल असेल तुमचा ड्युएल पझल असेल, म्हणजे 7 माणसं त्यांचे 7 प्रोफेशन, तर ते पझल घेऊन मी सुरुवातीला बसणार आहे का, तर नाही. एकतर याच्यामध्ये तुमचा वेळ जाणारच आहे, त्यामुळे याच्यामध्ये वेळ न जाता जे तुमचे इझी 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 म्हणण्यापेक्षा जे तुमचे स्ट्रॉंग टॉपिक आहे त्याच्यावरती तुम्ही जर कॉन्सन्ट्रेट केला तर तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होतो. जसं 40 मिनिटानंतर तुम्हाला 20 मिनिटानंतर जर तुम्हाला कळलं की अरे माझे 20 मिनिटामध्ये 20 क्वेश्चन्स अटेम्प्ट झालेत, मग ठीक आहे, ओके आहे, ठीक आहे. पण याच्यामध्ये जर तुम्ही 40 मिनिटामध्ये पहिल्या 10 मिनिटं हे एक पझलच सॉल्व्ह करत बसलात तर तिथे तुमचा कॉन्फिडन्स कमी होऊ शकतो. त्यामुळे टॉपिक सेक्शनल ज्या वेळेला तुम्ही पेपर सॉल्व्ह करत असणार आहात त्यावेळेला हेच तुम्हाला प्लॅन करायचं आहे की मी कशा प्रकारे रिझनिंगचा जो सेक्शन आहे तो सॉल्व्ह करणार आहे, म्हणजे माझा अप्रोच काय असणार आहे सॉल्व्ह करण्यासाठी. अनालिसिस ऑफ क्विजेस मस्ट आहे. इंग्लिशमध्ये पण मी सेम सांगेन. अनालिसिस ऑफ क्विजेस म्हणजे काय आहे, जर तुम्ही एखादी स्मॉल टेस्ट जरी सॉल्व्ह करत आहात, स्मॉल क्विजेस जरी सॉल्व्ह करत आहात तर तिथे अनालिसिस करा. समजा तुमचं इनइक्वलिटी मध्ये कोणतं कोडेड इनइक्वलिटी असेल, ठीक आहे, त्याच्यामध्ये तुमचं एखादा क्वेश्चन जरी चुकत असेल तर तो कशामुळे चुकला, तिथे तुम्ही काय विचार केलात आणि तिथे काय विचार करायला पाहिजे होता, ठीक आहे, हे अनालिसिस मस्ट आहे. कारण तुम्ही जरी 100% ॲक्युरेसी घेऊन चालत असाल एखाद्या क्वेश्चन मध्ये, ठीक आहे, तरी तुमची कुठे ना कुठेतरी तो क्वेश्चन सॉल्व्ह करताना काही शंका आलेली असेल मनात, तर ती त्यावेळेला जर तुम्ही अनालिसिस केलं तर तुमची त्यावेळेला क्लिअर होऊन जाते. म्हणजे एक्झामच्या वेळेला ह्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होऊन जातात की मी कोणता क्वेश्चन पहिला अटेम्प्ट करणार आहे, त्याच्यानंतर माझे वीक टॉपिक कोणकोणते आहे ते मी शेवटला ठेवणार आहे. याच्यामध्ये पण मी सेम सांगेन तुम्हाला, ट्राय टू मेंटेन ॲक्युरेसी. सुरुवातीला जे तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहात ना ते 100% शुअर शॉट जे क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह करत चला, ठीक आहे. याच्यासोबत तुम्हाला अटेम्प्ट पण वाढवायचा आहे, ठीक आहे. अटेम्प्ट तुम्हाला वाढवायला लागणार कारण फक्त सेक्शनल कट ऑफ तुम्हाला क्लिअर नाही करायचा आहे, सेक्शनल सोबत तुम्हाला ओव्हरऑल कट ऑफ सुद्धा क्लिअर करायचा आहे. त्यामुळे रिझनिंग जर तुमचा स्ट्रॉंग सब्जेक्ट असेल तर तुमचे इथे जास्तीचे अटेम्प्ट होऊ द्यात, नो इश्यू, ठीक आहे, विथ ॲक्युरेसी तुम्ही करून द्या, ठीक आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्ही या तिन्ही सब्जेक्टमध्ये पण तुम्ही एक सिक्वेन्स लावू शकता. जसं काही जणांचं रिझनिंग स्ट्रॉंग असेल, त्याच्यानंतर मग क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड स्ट्रॉंग असेल, त्याच्यानंतर इंग्लिश असू शकेल. हे प्रत्येकाचा सिक्वेन्स वेगळा असू शकतो, डिपेंड अपॉन त्यांचं जे काही नॉलेज असेल किंवा ज्यांनी जेवढी प्रॅक्टिस केलेली असेल त्याच्यावरती. त्यामुळे हा सिक्वेन्स सुद्धा तुम्ही एकदा बसवून घ्या की माझा स्ट्रॉंग सब्जेक्ट कोणता आहे. समजा रिझनिंग आहे तर रिझनिंगसाठी मी जास्तीचे अटेम्प्ट करेन, ठीक आहे. क्वांटिटेटिव्ह आहे, हे पण डिपेंड राहतं हा, ज्याच्यामध्ये तुम्ही समजा रिझनिंगचं तुमचं स्ट्रॉंग सब्जेक्ट असेल आणि रिझनिंगचाच पेपर जर डिफिकल्ट आला तर, ठीक आहे. त्यामुळे हे पण असं धरून नाही चालायचं की माझा रिझनिंग स्ट्रॉंग आहे तर मला रिझनिंग मध्ये एवढेच अटेम्प्ट करायचे आहेत, मी 50 पैकी 50 अटेम्प्ट करून येणार, हे एक्झामच्या वेळेला नाही चालत. कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं जर तुम्ही मनामध्ये घेऊन चाललात ना की मी हे एवढे अटेम्प्ट करणारच आहे, तर तसं घेऊन नाही जायचं. नाहीतर ऍट the end काय होतं, ज्यावेळेला तुम्ही एक्झाम देत असताना आणि तुम्ही जर असं अटेम्प्ट घेऊन बसलेला असाल मनात की हे मी एवढे अटेम्प्ट करणार आहे आणि समजा पेपर टफ असेल आणि तेवढे अटेम्प्ट नाही झाले, ठीक आहे, तर मग एक बर्डन येतं. म्हणजे काय होतं, समजा इंग्लिश तुमचा इझी असेल किंवा इंग्लिश तुमचा फर्स्ट प्रेफरन्स असेल, पण इंग्लिशचा पेपर समजा टफ आला तर काय होतं की पुढच्या सेक्शन वरती त्याचा पुन्हा मग परिणाम होतो. ठीक आहे, तुम्ही एक मेंटॅलिटी अशी घेऊन चालायची आहे की जो काही सब्जेक्ट असेल, जसं आता क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड मध्ये मी तुम्हाला सांगेन, सेम 50 प्रश्न 50 मार्क आहेत, ठीक आहे, 40 मिनिटाचा वेळ असणार आहे तुम्हाला, ठीक आहे. याच्यामध्ये अरिथमॅटिकचे क्वेश्चन्स आहेत, ते तुम्ही फर्स्ट अटेम्प्ट नाही केले तरी काही इश्यू नाही, ज्यांचं स्ट्रॉंग आहे ते करू शकतात. पण याच्यामध्ये समजा क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे ते तुम्ही फर्स्ट अटेम्प्ट करू शकाल, सिम्प्लिफिकेशन आहे ते तुम्ही अटेम्प्ट करू शकाल. ठीक आहे. पण हे जो सिक्वेन्स आहे ना हा तुम्हाला कधी कळेल, हे जे मी तुम्हाला सांगते हे तुम्हाला कधी कळेल, ज्यावेळेला तुम्ही सेक्शनल पेपर सॉल्व्ह कराल, क्वांटिटेटिव्हचे असेल किंवा रिझनिंगचे असेल, मग हे जे सेक्शनल पेपर तुम्ही एक्झामच्या आधी जे सॉल्व्ह करणार आहात टेस्ट सिरीज मधले, तर त्याच्यावरती तुम्हाला कळणार की मी कोणता सेक्शन किंवा कोणता टॉपिक आधी घेतल्यानंतर माझे जास्तीचे अटेम्प्ट होत आहेत. कारण जसं जसं तुम्ही सॉल्व्ह करत जाता, एखादं पझल तुमचं बसलं, ठीक आहे ना, तिथे तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होऊन जातो. ठीक आहे, म्हणजे याचा परिणाम पुढच्या सेक्शन वरती सुद्धा होतो. त्यामुळे मनात असं धरून चालायचं नाहीये की मी हे एवढेच अटेम्प्ट करणार आहे, एवढेच माझे होणार आहे. ठीक आहे, जे काही पेपर समोर येईल तो पेपर मी माझ्या जेवढी प्रॅक्टिस केली आहे किंवा जेवढा मी अभ्यास केला त्याच्या 100% मी देणार आहे. एवढंच फक्त तुम्ही प्री साठी ठेवून द्यायचं. मग ते फ्रेशर्स असाल किंवा जॉब करत देत असाल किंवा याआधी तुमची प्री क्लिअर झालेली असेल किंवा याआधी 3-4 अटेम्प्ट मध्ये प्री क्लिअर झालेली नसेल तरी काही इश्यू नाहीये. इंग्लिशचं जरी तुम्हाला बर्डन असेल तरी काही इश्यू नाहीये. तुम्ही फक्त मनात एवढंच ठेवून द्यायचं की मी अभ्यास केला आहे, ठीक आहे, आणि जे काही मी अभ्यास केला आहे त्याच्या दृष्टीने जे काही एक्झाम मध्ये येणार ते मी 100% सॉल्व्ह करणार आहे. आता याच्यामध्ये ऑनलाईन स्मॉल सेक्शनल टेस्ट तिन्ही याच्यामध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेन की ते तुम्हाला करायच्याच आहेत. अनालिसिस ऑफ क्विजेस मस्ट आहे, ठीक आहे, कारण क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड आणि रिझनिंग हे दोन सब्जेक्ट असे आहेत की तुमचा अप्रोच डिफाईन करते की तुम्ही ते किती वेळेमध्ये सॉल्व्ह कराल. त्यामुळे अप्रोच तुमचा समजण्यासाठी तुम्ही अनालिसिस ऑफ क्विजेस नक्की करायचा आहे. जसं तुम्हाला समजा क्विजेस सॉल्व्ह करण्यासाठी जर 15 मिनिटाचा वेळ जात असेल तर त्याचे अनालिसिस करण्यासाठी 20 मिनिटाचा वेळ जाऊ दे. ठीक आहे, try to maintain accuracy. First round जो तुम्ही कराल म्हणजे पहिल्या अटेम्प्ट मध्ये जे सॉल्व्ह करायला जाल क्वेश्चन ते 100% शुअर शॉट असले पाहिजे, जेणेकरून तिथे तुमची अॅक्युरसी मेंटेन होईल, कमी वेळेमध्ये तुमचे ते क्वेश्चन सॉल्व्ह होतील. ठीक आहे, आणि क्वेश्चन सॉल्व्ह झाल्यामुळे पुन्हा ज्या वेळेला तुम्ही एखादा क्वेश्चन सेव्ह अँड नेक्स्ट केलेला असेल किंवा रिव्ह्यू केलेला असेल, मार्क अँड रिव्ह्यू, तर ते सॉल्व्ह करताना तो थोडा आपला कॉन्फिडन्स राहून जातो की हा माझे एवढे अटेम्प्ट झालेत, मग मी हा एकदा ट्राय करू शकतो किंवा करू शकते. ठीक आहे, हे प्रीचं आपण बघितलं इंग्लिश, रिझनिंग आणि क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड. आता मेन्स, ऍग्रिकल्चर फील्ड ऑफिसरची मेन्स जी आहे ती 60 प्रश्न, 60 मार्क आणि 45 मिनिटाचा वेळ तुम्हाला राहतो. आतापर्यंत काय होत होतं, तुमची प्री जी आहे ती डिसेंबरमध्ये होत होती. ठीक आहे, मेन्स तुमची जानेवारीमध्ये होत होती. पण आता जर आपण बघितलं तर आपली प्री कधी आहे, नोव्हेंबरमध्ये. आता ऑगस्ट जर आपण बघितला तर लास्ट डेट 21 ऑगस्ट आहे, मग तिथे पुढे एक 10 दिवस तुमचे ऑगस्टचे, त्याच्यानंतर सप्टेंबरचे एक तुमचे 30 दिवस पकडा आणि ऑक्टोबरचे एक 31 दिवस, मग जवळपास एक आपण म्हटलं तर 3 महिन्यांचा वेळ आपल्याला मिळतो, 3 पेक्षा फार कमी महिन्यांचा वेळ मिळतो. मग याच्यामध्ये मेन्ससाठी तुमची स्ट्रॅटेजी काय असेल, तर याचं काय आहे की आता कट ऑफ जर आपण बघितला तर OBC 29, EWS 29, unreserved 29.
60 पैकी तुम्हाला किती मार्क्स आणायचे होते मागच्या वर्षी? 29 मार्क्स आणायचे होते. ठीक आहे. आता याचा सिलेबस काय राहतो? ॲग्रिकल्चर प्रोफेशनल नॉलेजमध्ये जसं मी म्हटलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कोण कोण याच्यासाठी ऍप्लिकेशन करू शकतात. मग त्याच्यामध्ये ॲग्रोनॉमी आहे, ज्यांचे BSc horticulture झालेलं आहे, ॲनिमल हजबंडरी आहे, सॉइल सायन्स आहे, एंटोमॉलॉजी आहे, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आहे, प्लांट ब्रीडिंग अँड जेनेटिक्स आहे, इकॉनॉमिक्स आहे, एक्सटेन्शन आहे, सीड सायन्स आहे, फिशरी सायन्स आहे, प्लांट पॅथॉलॉजी आहे, वीड सायन्स असेल, सेरिकल्चर आहे, फिजिओलॉजी आहे, फॉरेस्ट्री आहे, याच्यामध्ये सेरिकल्चर सोबत लॅक कल्चर सुद्धा आहे. ठीक आहे. मग यासारखे जे सब्जेक्ट आहेत याच्या तुम्हाला नोट्स कॅरी करायचे आहेत. आता मेन्ससाठी तुमचा एक स्ट्रॅटेजी काय असू शकते या 3 महिन्यांमध्ये, तर रिव्हिजन मस्ट आहे. जेवढ्या जास्त तुम्ही रिव्हिजन कराल ना तेवढा मस्ट आहे. तुम्ही किती बुक्स वाचली डझंट मॅटर, पण त्या एका बुकची तुमची किती वेळा रिव्हिजन झाली आहे ते खूप मॅटर करते, कारण याच्यामध्ये तुमचं पूर्ण प्रोफेशनल नॉलेज आहे आणि प्रोफेशनल नॉलेजमध्ये तुमचे कन्सेप्ट, त्याच्यानंतर काही न्यूमरिकल तुम्हाला व्हॅल्यूज लक्षात ठेवायला लागणार. मग न्यूमरिकल व्हॅल्यूज तुम्ही एकदा वाचून तर लक्षात नाही राहणार आहे. ठीक आहे. कन्सेप्ट तुमचं क्लिअर असेल, कन्सेप्च्युअल क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करू शकता, पण न्यूमरिकल व्हॅल्यूज ज्या वेळेला तुम्ही 3-4 वेळेला रिव्हिजन कराल त्याच वेळेला तुमच्या लक्षात राहणारे आहेत. आता मेन्सच्या सिलेबसमध्ये तुम्हाला गव्हर्नमेंटच्या काही स्कीम पण येऊन जातात. ठीक आहे. त्यानंतर अपेडाची वेबसाईट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एक्सपोर्ट इम्पोर्ट किती आहे तेही येऊन जातं. MSPs आहेत. ठीक आहे. MSP वरचा म्हणजे हे जे जनरल सेक्शन जो आहे त्याच्यावरचेही क्वेश्चन्स येऊन जातात. जसं मी म्हटलं ती 60 पैकी तुम्हाला 29 मार्क मागच्या वेळेला आणायचे होते ज्या वेळेला तुम्ही इंटरव्ह्यू साठी अपियर्ड होणार होता. आता हे झाला मेन्सचा syllabus. Final cut off. Final cut off कसा येतो? प्री जी आहे तुमची ती प्री फक्त काय आहे, क्वालिफाईंग आहे. क्वालिफाईंग याचा अर्थ प्री जर तुम्ही क्वालिफाईड झाला तर तुम्ही मेन्ससाठी एलिजिबल आहात. आणि फायनल जो कट ऑफ आहे तो कट ऑफ कसा निघतो, तुमचं मेन्स आणि इंटरव्ह्यू या दोन्हींचे ॲग्रिगेट मार्क्स तुमचे फायनल कट ऑफ मध्ये येतात. फायनल कट ऑफ तुमचा आउट ऑफ 100 येतो. मेन्स मध्ये आउट ऑफ 60 तुम्हाला जे काही मार्क्स मिळाले असतील ते कन्व्हर्टेड टू 80 मार्क्स मध्ये केले जातात आणि इंटरव्ह्यूचे 20, म्हणजे तुमचा फायनल कट ऑफ जो आहे तो 80 आणि 20 अशा मार्कांचा राहतो. 20 मार्क्स तुमचे इंटरव्ह्यूचे आणि 80 मार्क्स तुमचे आपल्या मेन्सचे. मेन्स ऑलरेडी असते 60 मार्क्सची, पण त्याचे जे मार्क्स तुम्हाला मिळालेले आहेत ते 80 मध्ये कन्व्हर्ट केले जातात. आता याच्यासाठी काय आहे बघा, 62.67चा आहे, EWS चा 61 आहे, अनरिझर्वचा 63.20 आहे. तो अनरिझर्वचा आपण धरून चालू, म्हणजे तुम्हाला 100 पैकी हे मार्क्स एवढे पाडावे लागणार, त्यावेळेला तुम्ही as a agriculture field officer selected होणार आहात. ठीक आहे. आता एक फायनल आपण बघूयात. रिमेंबर, हे लक्षात ठेवून द्यायचं आहे जिथून कुठून तुम्ही प्रिपरेशन करत असाल. ठीक आहे, कीप काम अँड पॉझिटिव्ह. ठीक आहे, हे खूप महत्वाचं आहे. तुमचं माइंडसेट या 3 महिन्यांमध्ये तुम्ही कसा ठेवता याच्यासाठी तुम्ही मेडिटेशन करू शकता, ठीक आहे. मेडिटेशन केलात त्याच्यामध्ये तुमचं माइंडसेट क्लिअर होऊन जाईल. पॉझिटिव्ह याचा अर्थ हा ठीक आहे होणार आहे होणार आहे म्हणून नाही. पॉझिटिव्ह याचा अर्थ की जे काही तुम्ही करत आहात त्याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवा. म्हणजे ज्या तुमच्या नोट्स असतील, ठीक आहे, ज्या तुम्ही नोट्स आता वापरत आहात किंवा जे काही तुम्ही कन्सेप्ट तुमचे शिकलात त्या पूर्ण सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा. ठीक आहे, हे खूप महत्वाचं आहे कॉम्पिटेटिव्ह मध्ये. Try to do not discuss about cut off. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय राहतं, जे फ्रेशर्स असतात ना त्यांना ह्याचं खूप टेन्शन येऊन जाते की मागच्या वर्षी एवढा कट ऑफ गेला तर मग पुढच्या वर्षी काय होईल. मग जिथे कुठे ही सगळी मुलं एकत्र अभ्यास करत असणार आहेत तिथे याचं डिस्कशन फार होतं. ठीक आहे, मग या डिस्कशन पासून तुम्हाला जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहा. याचं कारण असं की जेवढं तुम्ही डिस्कशन या गोष्टींबद्दल जास्त करता, कारण याचा तसाही काही यूज नाहीये. कट ऑफ जर तुम्ही आता डिस्कस करून ठेवलात की हा एवढा कट ऑफ लागू शकेल तेवढा नाही लागत, काही वेळेला जे तुम्ही प्रेडिक्शन करू शकता किंवा जे काही कोचिंग क्लासेस प्रेडिक्शन करू शकतात त्या पद्धतीने कट ऑफ नाही लागत. त्यामुळे तुम्ही कट ऑफ, कारण याचं तुम्ही मी कोणीच सांगू शकत नाही, हे डिपेंड राहतं वॅकन्सीज काय आहेत, पेपरची डिफिकल्टी लेवल काय आहे, याच्यावरती कट ऑफ हा डिपेंड राहतो. त्यामुळे याच्यावरती डिस्कशन न केलेलं बरं. ठीक आहे, maintain your healthy diet and sleep well, या गोष्टी सगळ्यात महत्वाच्या आहेत. जर तुम्ही जेवण खाणं व्यवस्थित केलं, ठीक आहे, तर तुम्ही जो काही अभ्यास करताय तो तुम्हाला प्रॉपर एक्झामच्या वेळेला तिथे रिप्रेझेंट करता येणार आहे. कारण तुम्ही या पूर्ण वर्षभरामध्ये किंवा या मागे काय 2-3 वर्ष झाले तुम्ही प्रिपेअर करताय, हे काय डिफाईन करतं की तुम्ही एक्झाम मध्ये काय परफॉर्म करणार आहात. ठीक आहे, तुम्ही 6 महिने जर अभ्यास केलेला असेल तर ह्या 6 महिन्यांचा अभ्यास तुम्हाला परफॉर्म कुठे करायचा आहे. हे जे 2 तास तुम्हाला प्री मध्ये मिळणार आहेत, 45 मिनिटं तुम्हाला मेन्स मध्ये मिळणार आहे, याच्यावरती डिपेंड आहे ना की तुमचा परफॉर्मन्स त्या वेळेमध्ये तुम्ही काय देताय. मग या वेळेमध्ये तुम्ही स्ट्रॉंग राहण्यासाठी तुमचं डाएट पण चांगलं असलं पाहिजे आणि झोपही पूर्ण वेळ असली पाहिजे. Take regular breaks without mobile. हे विदाउट मोबाईल मी काय सांगितलं, कारण ब्रेक म्हणजे काही सोशल मीडियावरती जाऊन बघत बसणं हा ब्रेक नाहीये. ब्रेक याचा अर्थ तुम्ही अभ्यास करत असाल, कंटिन्यू अभ्यास करत असाल, दिवस दिवस तुम्ही लायब्ररीमध्ये बसून असाल, तर तिथे 1 ते 2 तासानंतर ना, डिपेंड अपॉन की तुमची कन्सिस्टन्सी किती आहे, की याच्यावरती तुम्ही ब्रेक घ्या, तिथे थोडंसं चाला, जवळपास एखादं गार्डन असेल तर तिथून फेरी मारून या. ठीक आहे. Talk with person feels you positive and motivate. याच्यामध्ये काही सिलेक्शन झालेले तुमचे सिनियर किंवा कोणी असू शकतील, तर त्यांच्याशी बोलत चला, याच्या रिलेटेड काही पॉझिटिव्ह गोष्टी मिळतात का, ठीक आहे, हे बोलत चला आणि मोटिवेटेड राहा. मोटिवेटेड याचा अर्थ की <clears throat> समजा तुम्ही या आधी कोणती एक्झाम दिलेली असेल तर त्या एक्झामच्या रिलेटेड थोडंसं आठवून बघा की त्यावेळेला मी ॲक्युरेसी मेंटेन करून मला किती मार्क्स मिळाले होते. जसं आता पीओचा पेपर आहे, पीओचा पेपर ॲज अ तुम्ही ट्रायल म्हणून देऊ शकता. ट्रायल कशासाठी की एक्झामचं ऍक्च्युअल मध्ये तिथे गेल्यानंतर काय माहोल असतो, कशा प्रकारे तिथे एक्झाम कंडक्ट केली जाते, ठीक आहे, एक्झाम सेंटर कसे असतात, तिथे काय इन्स्ट्रक्शन सुरुवातीला दिले जातात, याच्यासाठी तुम्ही ही पीओचा पेपर देऊ शकता, ज्याच्यामध्ये अॅक्युरसी मेंटेन करून झाला. तुम्ही पीओच्या पेपरमध्ये 30 पैकी किती क्वेश्चन सॉल्व्ह करतायत, समजा 18 क्वेश्चन सॉल्व्ह केलेत, तिथे तुम्हाला 16.5 पर्यंत मार्क्स मिळतात, तर ही काय झालं, अॅक्युरसी चांगली आहे तुमची. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून द्या आणि अभ्यास करा. All the best for your exams and preparation. Video आवडला तर नक्की लाईक करा. ठीक आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. वरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाकीचे जे आपले ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे त्यालाही जॉईन करा. Thank you.